क्षेत्र गोंदावले या ठिकाणचा हा संपूर्ण नजराणा म्हणजेच प्रसादासाठी चाललेली ही लाईन पाहिलं का? आणि एकंदर ह्या ठिकाणी दर्शनासाठी आलेले भाविक भक्त, ह्या बाजूला पड्याल दर्शनाची लाईन. तीर्थक्षेत्र गोंदावले, ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रत्यक्ष समाधी स्थळ म्हणजेच समाधी मंदिर. महाप्रसादासाठी लागलेली ही भाविक भक्तांची रांग. गोंदावलेकर महाराजांच्या समाधी मंदिराच्या ठिकाणचे हे चप्पल स्टँड पाहिलं का? किती सुंदर व्यवस्था केली या चप्पलाची. ठिकाणी अंगारा व धूप मिळली जाते. हे संपूर्ण निवासस्थान पाहिलं का? ब्रह्मचैतन्य. या तुम्ही, या पुढे, या पुढे या. तुम्हाला लय घाई असली तर पुढे या.
नाही व.
तीर्थक्षेत्र गोंदावले या ठिकाणचे हे संपूर्ण चित्रीकरण पाहिलं का? लोकांची, भाविक भक्तांची असणारी लगबग आणि प्रसादाचे दर्शनाची गर्दी पाहिलं का? एखादा तीर्थक्षेत्र गोंदावले या ठिकाणचे हे संपूर्ण चित्रीकरण पाहिलं का? हे रुग्णालय.